नई जिंदगी परिसरात भीषण आग लागली असून तीन शेळ्यांचा आगीत होरपळून मृत्यू झाला, तर एक दुकान आणि चार घरांचं नुकसान झालं.
नई जिंदगी परिसरात असलेल्या हद्दवाढ भागातील नागनाथ नगरात शनिवारी भीषण आग लागली होती. होटगी रोड विमानतळामागे बेकायदेशीर वसाहत असलेल्या नागनाथ नगरात आगीचं तांडव पाहायला मिळालं. नागनाथ नगरातील भीषण आगीत एक दुकान आणि चार घरांना शनिवारी सकाळी सात ते साडेसातच्या सुमारास अचानक आग लागली. नागनाथ नगर हे होटगी रोड विमानतळाच्या मागे बेकायदेशीररित्या निर्माण करण्यात आलं आहे. कोणत्याही प्रकारचं लेआउट न करता किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनाची मंजुरी न घेता नागनाथ नगर वसाहत निर्माण करण्यात आली आहे. नागनाथ नगरातील रस्ते देखील योग्य नाहीत. आपत्कालीन घटना घडल्यास शासकीय मदत मिळण्यास किंवा शासकीय वाहन जाण्यासाठी योग्य रस्ता देखील नागनाथ नगरात नाही. आग लागल्याची माहिती मिळताच सोलापूर अग्निशामक दलाची यंत्रणा तात्काळ धावून आली. अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांच्या अधिपत्याखाली पाण्याचे बंब वापरून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून एका गोडाऊनमध्ये बांधलेल्या तीन शेळ्यांचा मृत्यू झाला. आग विझवण्यात आली असून घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान पंचनामा करत आहेत.
या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये FIRE झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती. त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या पुढून एक दोन गाड्या आणि पाठीमागून एक दोन गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. या ठिकाणी एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काहीतरी दोन शेळ्या काय होते त्याच्यामध्ये, परंतु दुकान बंद चावी असल्यामुळे मृत्यू पावलेले आहे त्याच्यामध्ये. आणि पाठीमागच्या घरांचं देखील वासे, पत्रे, घरगुती साहित्य, परंतु या स्थानिक लोकांनी, शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे. आपण आतापर्यंत जवळपास एक दहा गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विझलेली आहे. याच्यामध्ये कुठलीच जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु ते दोन का तीन शेळ्या जे आहेत या ठिकाणी ते मेलेले आहेत. बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे.